हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी निशा खोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या रेसिपीज भेटतील. तर मैत्रिणींनो, आज आहे भोगी, उद्या आहे संक्रांत. तर तुम्हाला माझ्याकडून सर्वप्रथम भोगी आणि संक्रांतीच्या, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, आज आहे भोगी. भोगीमध्ये आपण मिक्स भाजी करतो, तर त्याच्यासाठी मी आज ही बघा सगळ्या भाज्या घेतल्या आहेत. ही आहेत वांगी, चणे, हा आहे घेवडी. ही बघा, मी ह्याला घेवडी बोलते, तुम्ही काय बोलता काय माहिती नाही मला. ही बघा, ही घेवडी आहे, शेवग्याची शेंग, वटा वाटाणे, मटार, पावटे आणि हे गाजर घेतलं आहे मी, अर्ध घेतलं आहे कारण गाजर जास्त घातलं तर भाजी आपली गोड होईल म्हणून. हे बघा, हे एवढं साहित्य घेतलं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, सात प्रकारच्या भाज्या आहेत. तर एवढ्या मी वापरते, तुम्ही आणखीन काय, आणि बटाटा टाकायचा आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. तर ही भाजी मी कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून करणार आहे. म्हणजे ही वांगी कापून छेद करून ना त्याच्यामध्ये ते वाटण भरणार आहे मी आणि ह्या भाज्या बाकीच्या सगळ्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि एवढी चांगली भाजी लागते ही. त्याच्यामध्ये थोडेसे तीळ आणि शेंगदाणे टाकायचे आहेत, कारण आपल्याला तीळ आणि शेंगदाणे खायचे असतात म्हणून, तीळ खायचे असतात ना, म्हणून थोडेसे आपण ह्या भाजीमध्ये तीळ टाकायचे आहेत. तर मी आता ही भाजी, ही वांगी वगैरे कापून घेते आणि दाखवते तुम्हाला. ही बघा मैत्रिणींनो, मी आता ही वांगी भाजी सगळी चिरून कापून घेतली आहे. हा फोडणीसाठी कांदा ठेवला आहे, सुकं खोबरं, ओलं खोबरं, हा कांदा उभा कापलेला, ही तिळी आहे, ही तिळी आपण थोडी भाजून घ्यायची आहे गरम करून, आणि हे आहे शेंगदाणे. तर सर्वप्रथम आपण काय करूया, तिळी टाकूया पहिली. तिळी हलकीशी भाजून घ्यायची. कढई गरम झालेली आहे ना, त्यामुळे तिळी लगेच आपली फटफटायला लागली आहे बघा. अशी तडतडायला लागली ना की लगेच काढून घ्यायची. तर आपण काढून घेऊया. आता शेंगदाणे गरम करून घेऊया. एकदम बारीक गॅसवर शेंगदाणे घ्यायचे गरम करून. बघा तिळी अशी फुगल्यासारखी होत दिसते बघा, छान अशी व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायची. आता शेंगदाणे आपण गरम करून घेऊया.
हे बघा, मी आता हे खोबरं सगळं भाजून घेतलं आहे. तीळ झाले भाजून, आपले शेंगदाणे पण भाजून झाले, आता खोबरं पण झालं आहे. आता खोबरं काय करायचं आपण काढून घेऊया. आणि ही कोथिंबीर आहे ना, ही अशी टाकून ठेवायची, थोडीशी आपण गार्निशिंगसाठी ठेवूया. असं वरती खोबरं टाकायचं, मग कोथिंबीर चांगली भाजून येते आणि भाजीला वास पण सुगंध पण चांगला येतो खाताना. अशी टाकून ठेवायची वरती, मग चांगली भाजून येते. आता हे भाजून झालं, मी गॅस बंद करते आणि हे सगळं मी तीळ वाट थोडेसे जाडसर असे वाटून घ्यायचे आणि शेंगदाण्याचे आपण कूट करून घ्यायचे. हे आता काढून घेते मी सगळं थंड झालं की, आणि मिक्सरला लावून घेते. हे बघा मैत्रिणींनो, मी आता हे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलंय, शेंगदाण्याचं कूट पण टाकलंय, थोडासा टोमॅटो, कांदा आणि ह्या सगळ्या आपल्या भाज्या. आता आपण याच्यामध्ये हे बघा, ह्या भाज्या पण सगळ्या घेवडी वगैरे मी बारीक चिरून घेतली आहे आणि दोन वेळा धुवून घेतली आहे स्वच्छ. आता आपण काय करूया, ह्या मस हा मसाला आहे ना, ह्या मसाल्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. सगळे मसाले याच्यामध्ये आता ऍड करूया आपण. हे बघा, ही हळद, सगळे मसाले ऍड करायचे. हळद, आता आपला हा मालवणी मसाला, आपल्याला चवी तुमच्याकडे जशी तू भाजी असेल ना त्याप्रमाणे टाका. आता माझ्याकडे भाजी आहे त्याप्रमाणे मी टाकते. आता टाकूया आपण ही गरम मसाल्याची पेस्ट आणि हे सगळे मसाले आपण आता मिक्स करून घेऊ. जर तुमच्याकडे गरम मसाल्याची पेस्ट नसेल ना तर गरम मसाला सुका जर पावडर असेल, एव्हरेस्टचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला तो टाकला तरी चालतो. पेस्ट कर बनवत नसाल तुम्ही तर असा हा गरम मसाला तुम्ही विकत आणून टाकू शकता. छान वास येतोय बघा ह्याला. आता आपण काय करूया, हे सगळं मिक्स करून झालंय ना, याचं सगळं सुकं, जास्त पाणी पण टाकायचं नाही ह्याच्यामध्ये. हे बघा, हे सगळं आता तेल टाकते मी कढईमध्ये. बघा, गॅस फास्ट करूया आणि आपण आता तेल हलकंसं गरम झालंय तोपर्यंत कांदा टाकून घेऊया.
आता ही वांगी आहेत ना, ती काय करायची, दाबून असं त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं. हे बघा, असं सगळं दाबून पाणी काढून टाकायचं. ते ठेवून घ्यायची अशी चोवीस तर आपल्या होऊन जातं. हे सगळं सारण आहे ना ते याच्यामध्ये टाकायचं बघा. ही सगळी मी भरून घेते, तोपर्यंत आपला इकडे कांदा फोडणीचा भाजत आलाय बघा. तर काय करायचं आपण, कांदा लाल होत आला ना की फोडणीमध्ये छान असा कलर येण्यासाठी ना इकडे पहिला मसाला कमी टाकून घ्यायचा. हा, सांगितलं नाही तुम्हाला मी, मसाला कमी टाकून घ्या आणि फोडणीमध्ये छान असा कलर येण्यासाठी ना अंदाजाने मसाला टाका. आता मसाला टाकून झाला. आता आपण काय करायचं, ही वांगी भरून घेतली आहेत ना ती याच्यामध्ये अशी हे बघा अशी फिरवायची अशी. आता त्याच्यावर ही भाजी टाकायची बघा. आणि आता ही चिरलेली भाजी आहे, वाटाणे चणे आहेत ना ते टाकून घ्यायचे असे. आणि अशी छान अशी परतून घ्यायची. वांगी तेलात चांगली भाजली ना की चविष्ट पण लागतात खाताना, नाहीतर काय काय वांगी भाजली नाही तेलात ना तर आपल्याला खाताना ना तोंडाला असं चावल्यासारखं होतं आतमध्ये हरड्यांना आपल्या, म्हणून चांगली तेलात भाजायची वांगी. आणि आज वांगी भोगीच्या दिवशी वांगी थोडी खायचीच असतात बघा. आता मी सगळ्या भाज्या टाकून घेते, व्यवस्थित तेलामध्ये परतून घेते आणि भेटते तुम्हाला. हे बघा, आता व्यवस्थित असं परतून घेऊया आपण तेलामध्ये. हा, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, वांगी ना अशी व्हायला पाहिजे. पाणी लवकर टाकायचं नाही भाजीमध्ये. आता हे राहिलेलं वाटण आहे ना ते सगळं टाकून घ्यायचं आतमध्ये. हे बघा, आता सगळं वाटण आपलं टाकून झालं आहे, परतून घेतलं व्यवस्थित. कलर किती छान आलाय बघा. आता आपण पाणी टाकून घेऊया.
आता गॅस थोडा पाण्याला कड उकळी येईपर्यंत ना आपण मोठा करायचा, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आणि एका ताटावर ना ह्या कढईमध्ये कढईवर पाणी ठेवायचं. मग त्या वाफेने वा-, पाण्याच्या वाफेने ना ही भाजी शिजून येते. जास्त पाणी टाकायचं नाही, सुकी अशी भाजी बनवून घ्यायची ही. आता मी ताटावर एका पाणी ठेवते. आणि जर मैत्रिणींनो तुम्हाला ही मी भाजी बनवलेली आणि हा कलर जर तुम्हाला आवडत असेल ना तर बघतानाच, व्हिडिओ बघतानाच लाईक करा आणि छान छान अशा कमेंट करा. आणि कोण नवीन असेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब करा, नवीन कोण असेल तर, त्या-, त्यामुळे मला दुसरा व्हिडिओ बनवायला मजा येते. हे बघा, ही बघा मी सांगते ना, वांगी अशी व्यवस्थित तेलात भाजून घ्यायची, पाणी टाकायचं नाही लवकर. आता मी ताटावर पाणी ठेवते, दाखवते तुम्हाला पाच मिनिटांनंतर भाजी आपली किती छान दिसते ती. ही बघा, सोबत बा-, बाजरीची भाकरी बनवूया आपण. आणि मी आमच्या गावाकडे जी कोकणात आमच्या माझी आई बनवते ना भा-, भाकरी, ती मी तुम्हाला एक पद्धत दाखवते, आवडली तर बघा तुम्ही तशाच, अशाच प्र-, तशाच प्रकारे करा. हा भाकरी सांगते, छान गोड अशी भाकरी, तीळ गुळाची भाकरी. ही बाजरीची भाकरी आहे, कारण बाजरी हा गरम, अ, ग-, धा-, गरम धान्य आहे, म्हणून थंडीमध्ये बाजरी खायची असते थोडी, म्हणून आजच्या सणाला ही भाकरी, अ, भोगीच्या दिवशी जेव्हा बाजरीची भाकरी खायची असते. पण आमच्याकडे कोकणात तर बाजरी वगैरे हा प्रकार एवढा नसतोच. आता तर थोडं थोडं खातात, पण पहिलं नसतं, नव्हतंच, म्हणून तांदळाची गोड भाकरी आम्ही बनवायचो. तीळ आणि गूळ, अ, तूप, मध आणि थोडंसं ओलं खोबरं असं सगळं टाकून आम्ही गोड भाकरी बनवायचो. तर हे बघा, आता हा तवा तापलाय आपला, मी तव्यावर ही भाकरी टाकून घेते. हे बघा, आपल्याला आता गोड भाकरी बनवायची आहे, म्हणून थोडासा गूळ, तूप, थोडंसं ओलं खोबरं, तीळ आणि हा आहे मध. आता आपण काय करायचं, थोडं याच्यामध्ये तांदळाचं पीठ घ्यायचं. हे बघा, तांदळाचं पीठ थोडंसं चाळून घ्यायचं. बघा, हे असं चाळून घेतलं आणि हा गूळ आहे ना असा सगळा मिक्स करून घ्यायचं हे याच्यामध्ये.
आणि पाणी टाकून मळून घ्यायचं. किंवा तुम्ही गूळ विरघळण्यासाठी पहिलं पाणी घालून जरी विरघळून घेतलात ना तरी चालेल, पण पाण्याचा अंदाज येत नाही ना, म्हणून आपण काय करायचं, पहिलं पीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून गूळ सगळा मिक्स करून घ्यायचा. तर आता मी हे पीठ मळून घेते आणि भेटते तुम्हाला. छान अशी शिजली आहे सगळी भाजी. बघायची आपण शिजली की बटाटा शिजला काय बघायचा. बघूया, हे बघा व्यवस्थित शिजला आहे बटाटा. वांगी पण छान झाली आहे बघा. हा बघा बटाटा, हे गाजर, छान शिजली आहे भाजी. मंद आचेवर ठेवायची, एकदम मंद स्लो गॅस ठेवायचा आणि ताटावर पाणी ठेवायचं. एकदा तुम्ही तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतली ना भाजी की मग काहीच टेन्शन नाही. हे बघा, थोडा वेळ आपण ठेवूया अजून आणि नंतर गॅस बंद करून टाकूया. आता मी ही बघा, ही भाकरी मी तुम्हाला दाखवली ना, मी पीठ मळून घेतलं आहे. आता मी थापून घेते. तिळगुळाची आपली ही भाकरी मी थापते आणि भेटते तुम्हाला. ही बघा छान अशी आपली तीळ गुळाची भाकरी तयार आहे. आता आपण ही तव्यावर टाकून घेऊया. तव्यावर टाकली ना भाकरी की पाणी लावून घ्यायचं लगेच. आणि ही भाकरी फुगत नाही आहे व्यवस्थित, कारण त्याच्यामध्ये गूळ सगळं असतं ना घातलेलं, त्याच्यामुळे ही फुगत नाही बघा. हवं तर तुम्ही वरून वरून ना तीळ पण लावू शकता ह्या पाण्यासोबत, पण मी आतमध्ये घातले आहेत ना तीळ म्हणून लावत नाहीये. ही बघा, ही आता आपली तीळ गुळाची भाकरी रेडी आहे. आता आपण काय करूया, ही भाकरी काढून घ्यायची, कारण ही भाकरी फुगणारच नाही, त्याच्यामध्ये सगळं घातलेलं आहे ना म्हणून. अशी खरपूस अशी भाकरी छान दिसते ही बघा. बघा वरून कलर बघा कसा दिसतो. तर आता आपण ही काढून घेऊया आणि आपल्या ही हा नैवेद्य असतो दाखवायचा तुळशी मातेला, तो आपल्या तुळशी मातेला आपण नैवेद्य दाखवूया. मी दाखवते तुम्हाला ताट तयार करून. ही बघा, हे आपली नैवेद्याचं ताट तयार आहे. आपल्या तुळशी मातेला हा आपण नैवेद्य दाखवायचा. हे बघा, ही मी रेसिपी केलेली तुम्हाला कशी वाटली ती नक्की तुम्ही सांगा. आणि जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, कोणा मी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि प्लीज कोण नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.